पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्र महर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव येत्या पाच नोव्हेंबरला वयाची ऐंशी वर्ष पूर्ण करतायत. त्या दिवशी कोल्हापुरात खास सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला. मात्र आतापासूनच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
पद्मश्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज आपल्याला उपस्थित आहेत. आणि आज अतिशय आनंद होत आहेत की गेली पंचावन्न वर्ष पत्रकारितेमध्ये आज साहेबांचं खूप मोठं नाव आहे, खूप मोठं योगदान आहे आणि जिल्ह्याला त्यांचं असं सगळ्याच आमच्या सगळ्याच पक्षांना त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, योगदान लाभलेलं आहे. आणि आज आम्हाला खूप अतिशय आनंद होत आहे होत आहे की आज आज त्यांनी पत्रकारितेबरोबरच आज मीडिया हाऊस मीडिया हाऊस असेल किंवा रेडिओ रेडिओ टी व्ही असेल, टी व्हीच्या माध्यमातून आज प्रत्येकांना त्यांनी चांगल्या रीतीने मार्गदर्शन केलं आणि आम्हाला अतिशय आनंद होता. आणि हा प्रोग्राम वाढदिवस सोहळ्यासाठी राज्याचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्याचबरोबर बरीच वरिष्ठ मंडळी, सर्वच मंत्रीगण आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रत्येक आमदार खासदार आम्ही उपस्थित आहोत आणि आम्हाला खूप अतिशय आनंद होत आहे. आणि पुढील वाटचालीस त्यांना अनेकदा पुन्हा आमच्यातर्फे शुभेच्छा.